परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सव्वीस जून. प्राण वासना मनोलय. सद्गुरूंचा अनुग्रह लाभल्यानंतर प्रत्येक साधकाचे मुख्य ध्येय आत्मदर्शन हे ठरलेले असते. त्या दिशेने त्याची सद्गुरुपदिष्ट मार्गाने वाटचाल चालू असते. साधक चिकाटीने नियमाने ध्यान साधण्यासाठी साधना करू लागतो. सुरुवातीचा काही काळ मन इतके व्याप करते की ध्यानाला बसायलाच नको असे वाटू लागण्याची शक्यता असते. तरीही मोठ्या धैर्याने चिकाटीने प्रयत्न करीत राहिल्यास सद्गुरूंच्या कृपेने ध्यानकाली मनाचा लय होऊ लागतो. प्राण, मन व वासना यांचा अत्यंत निकटचा संबंध आहे. शास्त्र असे सांगते की मन, वासना व प्राण यापैकी कोणाही एकाचा लय घडला तर उरलेल्या दोन्हींचा लय मनासकट घडतो. म्हणजे जर वासनेचा लय झाला तर प्राणांचा व मनाचा लय होतो, तसेच जर प्राणांचा लय झाला तर वासनेसकट मनाचा लय घडतो. ध्यानकाली मनोलय साधला असता प्राणांसकट वासनांचा आपोआपच लय साधतो. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तैसी वासनांतराची विवंचना आपैसी पारुखे अर्जुना, जे वेळी गगनी लयो मना पवने कीजे. प्राणांचा म्हणजेच श्वासाचा मनाशी तसेच वासनांशी अत्यंत जवळचा संबंध आहे. जेव्हा जेव्हा आपल्या ठिकाणी वासनांचा, विकारांचा उद्भव होतो तेव्हा तेव्हा आपल्या श्वासांची गती वाढते. क्रोध, भय किंवा कामविकार प्रबळ झाला तर श्वासोच्छ्वास जोरात सुरू होतात. आपले मन विकारांनी अस्वस्थ झाले की श्वासांची लय बिघडते. उलटपक्षी मनाच्या स्वस्थ किंवा विकाररहित स्थितीमध्ये श्वासाची गती लयबद्ध व शांत असते. हठयोगाच्या प्रक्रियेमध्ये प्रथम प्राणांचा लय घडतो व पाठोपाठ वासना व मनाचा लय घडतो. तर राजयोगाच्या प्रक्रियेमध्ये प्रथम मनाचा चिदाकाशामध्ये लय होऊन पाठोपाठ वासना व प्राण लय पावतात. राजयोगाची ध्यान प्रक्रिया तुलनेने सोपी समजली जाते. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, नासा पुटवणी वारा, जो जातसे अंगुळे बारा, तो गच्च धरुनी माघारा आतू घाली.
राजयोगाच्या पद्धतीने केल्या जाणाऱ्या ध्यानाच्या उत्तम अवस्थेत मनाचा चिदाकाशात लय होताच प्राणही ऊर्ध्वगामी होतात व ते चिदाकाशामध्ये आज्ञाचक्राच्या ठिकाणी वासनेसहित लय पावतात. तिथे साधकाला आत्मशक्तीचे मूळ स्फुरण प्रत्ययाला येते. मी आत्मस्वरूप आहे असे स्वरूपाचे भान येते. यातूनच सुख, शांती, समाधानाचा अनुभव येतो. साधक परमात्मस्वरूप मी या बोधाला प्राप्त होतो. प्राणांची म्हणजे श्वासांची शरीरधारणेकरता आत्यंतिक आवश्यकता असते. अशावेळी प्राणांचा काही काळ लय होणे हे शारीरिकदृष्ट्या घातक तर होणार नाही ना, अशी शंका येऊ शकते. परंतु ध्यानसमयी प्राणांचा अल्पकाळ लय होणे शरीराकरता विघातक नाही. तसेच हा प्राणांचा लय मुद्दाम होऊन प्राण रोधून केलेला नसून तो सहज झालेला आहे. आदिशंकराचार्य त्यास केवल कुंभक म्हणतात. मात्र अशा स्थितीत अत्यंत सुखाचा प्रत्यय येतो म्हणून बळेच प्राण अडवून ठेवू नयेत. अशा प्रकारे ध्यानसमयी मनाकडे साक्षीत्वाने पाहिल्याने मनाचा लय घडून येताच प्राण व वासनांचा लय घडून आत्मस्थितीचा साधकाला सहजच प्रत्यय येतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.